निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यासाठी खास करून देवेंद्रजी साहेब येत आहेत आणि हे येऊन हे दाखवत आहेत की आम्ही जाती पाती बसून मोडलेलो आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी नगर परिषदमध्ये या अगोदर फारशी लढत नव्हती, आता यावर्षी ताकदीने लढते.
योगेश भाई, आमचे युवा नेतृत्व डॉक्टर योगेश भाई क्षीरसागर यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यामुळे यावेळेस ताकदीने भाजप निवडणूक लढवत आहे बीड नगरपालिकेची. आणि त्यांनी असा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा दिलाय, त्याच्या नावातच ज्योती आहे. त्यांनी हे नगराध्यक्ष पद आम्ही म्हणतो की हे बसलेलेच आहे ते बीड नगरपालिकेत. ज्यावेळेस पासून बीड नगरपालिका स्थापन झाली त्यात पहिल्यांदाच बसणार ज्योती आणि कमळ.
बरोबर आहे की जे ह्यावेळेस उत्साहाचं वातावरण आहे, डॉक्टर योगेश भाई क्षीरसागर यांच्या प्रवेशामुळे पूर्ण वातावरण हे बीड शहर भाजपमय झालेलं आहे.
भाजप हा पक्ष पहिल्यापासून विकासावर बोलणारा पक्ष आहे, त्यामुळे आणि आता त्यात योगेश भैया क्षीरसागरची भर झाल्यामुळं विकास आणि अनुभव हा बीड जिल्ह्यासाठी किंवा बीड नगर परिषदेसाठी हा एक सुवर्णयोग आपण म्हणू शकतो. आणि जसं आमच्या सहकाऱ्यांनी म्हणले तसं बीड नगरपालिकेत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि 56च्या 56 नगरसेवक पदाचे उमेदवार भरघोस आणि प्रचंड मतांनी विजयी होणार आहेत, हा आम्हाला विश्वासित आहे. आणि त्याच्या विश्वासाची पुन्हा विश्वासाला जाग देण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आज इथे येणार आहेत.
आता या मतदारसंघामध्ये मुस्लिम वोट सर्वाधिक आहे, जवळपास 50-60 हजार मत आहे. मग हे गणित कसं जुळून येईल?
ऐकून घ्या, आतापर्यंत ऐकून घ्या, आम्ही स्पष्ट बोलणारे माणसे, ऐकून घ्या, आतापर्यंत MIMचा विधानसभेला लोकसभेला उमेदवार नव्हता.
आणि भाजपला मुस्लिम लोक मतदान करत नाही.
आता राष्ट्रवादीचे दोन गट, MIM विखुरले जाणारे ते, आणि विधानसभेला आणि लोकसभेला जे आम्हाला चटका बसला त्याचा हिंदुत्ववादी जे मतदार आहे ना ते पेटून उठणारे, लक्षात राहू द्या. याची काळजी सगळ्यांनीच घ्यायची.
आता बीड जिल्ह्यामध्ये
यांनी वापर केला आतापर्यंत, यांच्या मतदानाचा वापर केला, ते आता पेटून उठते MIM वाले, हे लक्षात राहू द्या.
आता बीड जिल्ह्यामध्ये आणखीन एक नवीन दखल घेतल्या जाते बाहेरच्या गेवराईमधून पंडितांना विजयराजे पंडित हे या शहरामध्ये लक्ष घालू पाहतात.
त्यांचा मतदारसंघ त्यांनी गेवराईला बघा हो, नगरपालिका गेवराईची इलेक्शन चालू आहे, त्यांनी इकडे बीडमध्ये लक्ष द्यायची गरज नाहीये असं आम्हाला वाटतं सुज्ञ नागरिकांना.
बीड जिल्ह्याला एक नवीन नेतृत्व मिळतंय का?
नाही नाही, 100% नाही.
तुम्ही आता श्री विजयराजे पंडित आमदार, गेवराईचे आमदार विजय पंडित यांच्याबद्दल आपण साहेबांबद्दल बोलले. माझं एक मत आहे, ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत. ते आमदार कुठलेही असू, मी म्हणत नाही त्यांना कुणाचाच विरोध नाहीये बीडमध्ये, ज्याला त्याला अधिकार आहे जिथं तिथं प्रचार करायचा, परंतु त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे हे गेवराई आहे आणि गेवराईच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांचं निश्चितच त्यांचा संपर्क आहे.
योगेश दादा म्हणले ना, हे बाहेरचं पार्सल, गेवराईचं पार्सल पाठवलं.
योगेश दादा म्हणले, त्याच्यानंतर आता त्यांचं घडी हा चिन्ह असल्यामुळं ते त्यांना इथं फिरणं आहे का, त्यांना ते काम करायचंय, ज्याला त्याला आपापला पक्ष वाढवायचा आहे म्हणून ते इथं सुद्धा कार्य करतायत.
त्यांच्या पक्षांनी त्यांना जबाबदारी दिली आहे बीड नगरपालिकेची, त्यामुळे ते त्यांचं काम करतायत. पण बीडची जनता कुणासोबत आहे हे तुम्हाला एका येणाऱ्या 3 तारखेला नक्कीच कळेल. त्यामुळे आमच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात कसलीही शंका नाहीये की 3 तारखेला आम्ही विजयी गुलाल खेळणार आहोत. या बाबतीत इथं उपस्थित असणाऱ्या एकाही कार्यकर्त्याला शंका नाहीये. हेच आमचं मत आहे.
देवाभाऊंच्या सभेमुळे कुठेतरी फायदा होईल का?
हो, देवाभाऊंच्या सभेमुळे सर्व समाज पूर्ण एकत्र झालेला आहे. खरं तर जे तुम्ही म्हणलात पंडित घराणं, ते पंडित घराणं खास बीडमध्ये येत आहे का की जातीपातीचं राजकारण करून आपला आणि आपली इमेज वाढवण्यासाठी ते बीडमध्ये, गेवराईमधून बीडमध्ये येत आहे. तर देवाभाऊच्या सभेमुळे निश्चितच ओबीसी समाज, सर्व हिंदू समाज हा एकत्र येऊन कुठेतरी एकट्ठा एक मतदान पडून, जे म्हणले नाहीत का पंकजाताई, जे आलेत त्यांना आम्ही वापस पाठवू पार्सल, जिथलं पार्सल तिथलं तिथं चांगलं दिसतं, हा स्वभाव आहे हे पक्ष.
योगेश क्षीरसागरांच्या आणि आता बोललं जातं की जयदत्त क्षीरसागर पण भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, अजून काही कन्फर्मेशन आलं नाही. मात्र योगेश क्षीरसागरांचा भाजप प्रवेशमुळे कुठं तर पंकजाताईला भक्कम असा आधार मिळालाय बीड जिल्ह्यात.
नाही, जयदत्त क्षीरसागरांचा साहेबांचा अजून भाजप प्रवेश निश्चित नसला तरी बी त्यांचा पाठिंबा ही एक मोठी जमेची बाजू आहे. आणि अण्णांनी ज्यावेळेस पाठिंबा जाहीर केला त्यावेळेस भाजपमध्ये आणि भाजपच्या उमेदवार विजयाची खात्री आणि विजयापर्यंत पोहोचले आहेत. साहेबांचं नेतृत्व मोठं आहे, काम मोठं आहे, त्यामुळे प्रवेश हा ती वरची गोष्ट आहे. पण आज तरी जयदत्त अण्णा सक्रियपणे भाजपच्या उमेदवाराच्या पाठिंबा खंबीरपणे उभे आहेत आणि विजयापर्यंत नेपर्यंत जयदत्त अण्णा सोबत राहतील.
प्रवेश करावा त्यांनी भाजपमध्ये असं वाटतं का तुम्हाला?
नाही, प्रवेश करावा का नाही करावा, आम्ही छोटे कार्यकर्ते, तो निर्णय सर्वस्वी साहेबांचा आहे. कारण आमच्यासारख्याने त्या बोलण्याची आमची तेवढी उंची नाही. प्रवेश ते आता वरचं लेवल ते पाहतील, पण भाजपला विजयी करण्याची क्षमता अण्णामध्ये आहे.
आता भारतीय जनता पार्टी या शहरामध्ये किती पुढे आहे असं वाटतंय, जिंकून येईल?
भारतीय जनता पार्टी ऑलरेडी जिंकलेली आहे, फक्त मताधिक्य किती होणार आहे यावर आपण चर्चा करायला पाहिजे.
कसं काय एवढा विश्वास?
कार्यकर्त्यांचं, योगेश भैया क्षीरसागरांचं कार्यकर्त्यांचं जाळं, त्यांनी आतापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून केलेली कामं, बेसिक कामं, अनुभव, रस्ते, वीज, नाली हे जे कामं केलेले आहेत त्यांनी, त्याच्या भरोशावर आम्हाला असा विश्वास आहे की आता फक्त मताधिक्य आम्हाला मोजायचं आहे, जिंकलेलो तो आम्ही आहेच.
संदीप क्षीरसागर यांनी पण जोर लावलाय, मुस्लिम मतांचा मोठा पाठबळ त्यांना आहे.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे, आम्ही आहेत योगेश भैयाचे कार्यकर्ते आणि आम्हाला आहे हा विश्वास भाजपवर. देवा भाऊ, पंकजाताई आणि योगेश भैया क्षीरसागर यांचे हे विजयी आहेत, पहिल्यापासून विजय आहेत, त्यात काही दुसरा भाव नाहीये, म्हणून विजय निश्चित आहे, विजय निश्चित आहे.
काय आता देवेंद्र फडणवीस अनेक वर्षानंतर दिवसानंतर येत आहेत प्रचाराला, फायदा होईल का त्याचा?
भारतीय जनता पार्टी.
फायदा होईल. देवेंद्र फडणवीस बऱ्याच दिवसानंतर येतात.
100% भाजप सगळं येणार, 100% भाजप सगळं येणार, बीडमध्ये कमळ फुलणार.
मराठा समाजाचा कुठंतरी रोष होता देवेंद्र फडणवीसवर, त्याच्यामुळे यायचं टाळत होते, पण आज आलेले आहेत. काय वाटतंय?
जातीचा काही विषयच नाही याच्यात. जातीचा विषय काही नाही.
या अजून कोण बोलणार आहे का? या काय म्हणता, कुठून आलात तुम्ही? इथलं शहरातलेच का?
बीड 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 शहर.
काय येईल का निवडून बीजेपी?
100% मोदी साहेबांचा जो शब्द आहे 100% भाजपा, त्याच्यावर सर्व हिंदुत्ववादी विचारांनी विचार करून योग्य उमेदवार निवडून द्यायची जबाबदारी ही जनतेची आहे आणि ती जनतेने डोक्यात घेऊन येणाऱ्या निवडणुकीत तुम्हालाही दिसून जाईल 100% भाजप हा शब्द. बस.
भाजपच येतात.
फडणवीस आल्याने थोडी ताकद मिळेल का इथं?
भरपूर मिळेल.
इतके वर्ष येत नव्हते फडणवीस बीड जिल्ह्यात.
नाही, आता येण्याचे चान्सेस आहेत आणि येणारच भाजप.
हे भैया भैया बोल.
आज आता आपण या ठिकाणी एक उमेदवार आहेत, त्यांच्याशी बोलू. दादा काय सांगाल, कुठल्या वॉर्डातून थांबलात तुम्ही?
वार्ड क्रमांक 6, सुबोध थिगळे.
बर. देवेंद्र फडणवीस अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये येण्यास टाळत होते, आज आलेले आहेत. आता काय तर बूस्ट मिळेल का भाजपला?
हो, भाजपाला नक्कीच बहुमत भेटेल इथं. 30 ते 35 नगरसेवक नक्कीच येतील बीजेपीचे.
30 ते 35 जागा येतील?
हो, नक्कीच येतील.
आज आता हे कार्यकर्ते म्हणतात की 56च्या 56, 52 काय तर येतील.
56 तर आमची तर इच्छा 52 आहे, पण कमीत कमी 30 ते 35 तर येतील म्हणजे येतील.
मुस्लिम मत भरपूर आहेत या ठिकाणी. मुस्लिम मत भाजपच्या पारंपरिक विरोधक राहिलेला आहे, त्यामुळे हे गणित कसं जुळून येईल असं वाटतं?
मुस्लिम मतं सुद्धा बीजेपीला भेटतील देवेंद्र भाऊ आल्यावर.
काय नक्की फॉर्म्युला काय तुमच्याकडे?
देवाभाऊचा फॉर्म्युला आहे ना, लाडकी बहीण, लाडकी बहीण एकच फॉर्म्युला आहे सध्या, लाडकी बहीण.
काय जादू आहे का? काय जादू?
त्याच्यामुळे सगळेजण देवाभाऊला मतदान करतील सध्या.
हे होते उमेदवार या ठिकाणी उभारलेले. यांचा विश्वास आहे देवेंद्र फडणवीस येतील आणि या ठिकाणचं चित्र बदलेल आणि भारतीय जनता पार्टी 100% या ठिकाणी निवडून येईल अशी या कार्यकर्त्यांची भावना आहे. आपण या आपल्या या सभेकडे लक्ष असणारच आहे. आपण ही सभा ही प्रेक्षकांना लाईव्ह दाखवणारच आहोत. पाहत राहा स्टोरी.